नमस्कार. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तसेच पोलीस महासंचालक मुंबई यांचे मार्गदर्शक तत्त्वे व सूचनेनुसार आज 16 ऑगस्ट 2025 रोजी कोपरगाव पोलीस स्टेशन येथे कोपरगाव तालुकातील सर्व पोलीस पाटील व शहर व तालुक्यातील मंदिर मशिदीचे सर्व विश्वस्त यांची संयुक्त बैठक ध्वनिप्रेक्षकाबाबत घेण्यात आली. त्याबाबतचा हा सविस्तर वृत्तांत सतर्क 24 तास न्यूजकरता रहीम खा पठाण, कोपरगाव. धन्यवाद.
आता किती आहे याच्यावर तुमचं बंधनकारक आहे, याच्यावर तुम्ही किती अंमलबजावणी करता हे तुम्ही ठरवायचं. तसं आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. साधा ड्रेसवर येणार, आमचे वाचर येणार, गोपनीवाले येणार, तसं कुठेही अर्धा कामा. काय कोणाला काय प्रॉब्लेम? एकाने लावलं, एकाचा स्पीकर वाढला, दुसऱ्याला त्रास होतो, दुसऱ्याने वाढवलं तर याला त्रास होतो. याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, गैरसमज होतो. अरे बाजूवाल्याने केलं असेल, याने केलं असेल, याने फोन लावला असेल, त्याच्यापेक्षा याचं नाव घेऊन त्याचं नाव घेऊन आपण आवाज वाढवला, अरे त्याचा पण चालू होता, याचा बी चालू होता, त्याच्यामध्ये वाद निर्माण होतो. कायदा सुव्यवस्थेचा काही याच्यामुळे काही प्रॉब्लेम झाला, पोलीसची जबाबदारी आपण समजून घ्यायचं. काय करायचं?
तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 34 मशिदी आहेत आणि जवळजवळ 226 मंदिर आहेत.
आणि
यापैकी आमच्याकडे फक्त 5 मशीद परवानगीसाठी आलेले होते, परंतु त्यांच्यानंतर जी काय आवश्यक कागदपत्र आहेत ते कुणी आम्हाला सादर केलेले नाही आहेत. आता नवीन जो माननीय पोलीस महासंचालक साहेबांनी जो आम्हाला स्टँडिंग ऑर्डर दिलेला आहे त्याच्या अनुषंगाने प्रत्येक मंदिर असेल किंवा प्रत्येक मशीद असेल तर त्यांनी पहिला त्यांच्या एक आम्हाला अर्ज करायचा आहे परवानगीसाठीचा आणि त्या परवानगीमध्ये तुम्ही सगळं नमूद करायचं आहे. तुमची जी मंदिर असेल, मशीद असेल, ही कोणत्या जागेमध्ये आहे, शासकीय जागेत आहे का खाजगी जागेत आहे, त्या जागा मालकाची NOC, त्याचबरोबर तुमची जी काही कार्यकारिणी असणार आहे त्या कार्यकारिणीची संपूर्ण माहिती मोबाईल नंबरसह, त्याच्यानंतर तुमची मंदिर असेल, मस्जिद असेल, त्याची जर नोंदणी झाली असेल तर त्याची कागदपत्र, अशा सर्व प्रकारची कागदपत्र जोडून तुम्ही आमच्याकडे अर्ज करायचा आहे.
अर्ज केल्यावरती तुमच्या मंदिर किंवा मशिदीवरची जे काही भोंगे असतील किंवा अजून काही साधनं असतील तुमची आवाजासाठीची, तर त्याची पडताळणी आमच्या विभागाकडून होणार आहे. तसे पंचनामे आपण कालपासून करायला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही म्हणजे आता आम्ही आमच्या हद्दीतले, साहेबांनी त्यांच्या हद्दीमध्ये जाऊन गोपनीयरित्या असेल किंवा तुम्हाला माहिती देऊन त्याची आपण रेकॉर्ड करत आहेत. डेसिबल मीटर आहेत आमच्याकडं. सर्वप्रथम ही जी योजना आहे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये पहिला लागू केलेली होती. तसं ग्रामीण भागामध्ये आपण सगळे एकोप्यानेच राहत असतो, त्यामुळे कुठे अडचण येत नाही. मोठ्या शहरांमध्ये बऱ्यापैकी याची अडचण येते. तर ज्या ज्या म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी असेल किंवा इतर मेट्रोपॉलिटन म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी ज्या मंदिरावरती ज्या मशिदीवरचे भोंगे होते तर त्याचे नमुने घेऊन संबंधित कार्यकारिणीला पहिला सूचना देऊन की बाबा तुम्ही पहिला ह्याच्यासाठी अर्ज करून पूर्णपणे खात्रीशीर नोंदणी करून घ्या तुमच्या मंदिर मशिदीची, आणि त्यानंतरच तुमचा पुढील कारवाई करण्याकरता आम्हाला अधिकार प्राप्त होतो. तसं जर नसेल तर आम्हाला अधिकार आहेत. आम्हाला जर एखाद्या मंदिर आणि मशिदीचा जर आवाजाचा नमुना घेतला, आणि तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, साधा स्पीकर जरी लावला आणि डेसिबल मीटर त्याच्या जवळ जरी नेलं किंवा 10 फूट जरी लांब ठेवलं तर त्याचा जो डेसिबल मीटरवरचा जो नोंदणी होणार आहे ती जी आपल्याला उच्चतम जी हे दिलेली आहे त्याच्या पुढेच जातो. म्हणजे नुसता स्पीकर तुम्ही चालू केला की आपल्याला जे काही निकष घालून दिलेले आहेत, औद्योगिक क्षेत्र असेल, व्यापारी असेल, निवासी असेल किंवा शांतता क्षेत्रामध्ये, तर त्या डेसिबल मीटरची जी काही हे आहे रिडिंग ती त्या शासनाने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्तच असणार आहे, म्हणजे साधा स्पीकर लावला तरी. त्याकरिता मोठ्या शहरांमध्ये प्रामुख्याने जिथं आपले सर्वे झाले तर त्या ठिकाणी
23 मशिदी आहेत, 62 मंदिर आहेत. यासाठी आपली फक्त परवानगी 22 लोकांनी परवानगी घेतलेली आहे आणि जी परवानगी घेतलेली आहे ती नियमावली.
तर तिथं ते जे कोणी जबाबदार व्यक्ती असतील त्यांच्यावर कारवाई कायदेशीर होणारच आहे. मग याच्यातून मध्यमार्ग जर काढायचा असेल तर जे जे देवस्थान किंवा मशीद दर्गाचे जे ट्रस्टी वगैरे आहेत त्यांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी, आवाज कमी कमी करावा. जोपर्यंत तक्रार होत नाही तोपर्यंत पोलीस डिपार्टमेंट तुमच्याकडे येत नाही.
जर कोणी तक्रार केली तरच मग त्यांना पुढची कारवाई करावी लागते. त्यांना हे कळत नाही असं आपण समजू नये. त्यांच्याकडे सगळं गोपनीय रिपोर्ट असतो. कुठं स्पीकर कायदेशीर आहे, कुठं नाही आहे, कुठलं देवस्थान कायदेशीर आहे, कुठलं देवस्थान कायदेशीर नाही, यांची माहिती त्यांच्याजवळ नाही असं समजण्याचं आपण काही कारण नाही. ते त्यांच्या पद्धतीने काम करत असतात. मग याच्यातून सामंजस्याची जर आपण भूमिका घेतली आणि एकमेकांचा जर आपण विचार केला आणि स्पीकर थोडा कमी ठेवला, तुम्ही स्पीकर किती मोठा केला तर देवापर्यंत काही तुमचा आवाज जाणार नाही. आणि ज्याच्या मनात भावना असते त्याला स्पीकरची गरज असते. मग याच्यातून जर मार्ग काढायचा असेल तर आपण आपल्या आवाजाची मर्यादा कमी करणे, जेणेकरून दुसऱ्याला त्रास होणार नाही. जिथं एक भोंग्याने काम चालतं ना, मग तिथं विनाकारण चार भोंगे चारही दिशेला लावल्याने काय देव जास्त लगेच धावत पळत तुमच्याकडे येईल असं काही नाही. आपल्या समस्या आपणच सोडवायच्या असतात. आपणच त्याच्यातून मार्ग काढला तरच याच्यातून मार्ग निघेल. कायदेशीर बाबीतून याच्यातून मार्ग निघणार नाही. हे आत्ता प्रात्यक्षिक साहेबांनी सांगितलं. त्यांचं डेसिबल मीटर इथं आणावं आणि त्यांनी चेक करून प्रात्यक्षिक दाखवावं. स्पीकरची गरजच नाही. मी जे बोलतोय हे 80 डेसिबलच्या पुढे माझा आवाज आहे, मग ते स्पीकर तुम्ही लावू शकत नाही. आपण याच्यातून मार्ग काढण्याचा आपणच प्रयत्न करायचा आहे. आपणच परवानगी घ्यायची रीतसर. ज्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे त्यांनी आपला आवाज मर्यादित ठेवावा. कायद्याच्या भानगडीत पडला तर हे सगळे स्पीकर काढावे लागणार आहे. मग आपल्या पाल्यामध्ये गेंदा आहे, आपण काय करायचं हे आपणच ठरवायचं. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. कायदा त्यांच्या
आम्ही तुम्हाला ग्वाही देतो का शासनाचा कुठलाही आदेश असला तर समाज एकमुखानं एक दिलानं आपल्याबरोबरच राहील, त्यात तुम्ही शंका बाळगू नका. कारण कोपरगाव एक ऐतिहासिक शहर आहे. या ठिकाणी मोठमोठ्या शूरवीरांचे या धर्तीला पदस्पर्श झालेला आहे. ही साईबाबाची सुद्धा पावनभूमीच आहे आणि ह्या पावनभूमीत निश्चितपणानं आपल्या दिलेल्या सूचनेचं ही सर्व ग्रामीण शहरी ही सगळी जनता निश्चितपणानं पालन करेल. परंतु माझी एक आपल्याला विनंती आहे का समजा ही माहिती तुम्हाला पुरवण्यासाठी 4 दिवसाचा तुम्ही वेळ म्हणत असाल तर आम्ही 8 दिवसाचा मागू, तुम्ही 8 दिवसाचा देणार असाल तर आम्ही 15 दिवसाचा मागू. कारण हा हक्क तुम्ही किमान आम्हाला ठेवावा अशी मी एक रास्ता अपेक्षा करतो. आणि निश्चित संपूर्ण ग्रामीण शहर या दोन्ही विभागातील लोक आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करतील अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
संजयनगर, सुभाषनगर अशी भागाची मस्जिद आहे आमची. म्हणजे त्याला मदरसा आहे. आम्ही एक लहान लहान पोरं तिथे शिकतात, मदरसा म्हणून नाही, मस्जिद म्हणून दोन चार मस्जिद जे रजिस्ट्रेशन झालेले आहे, तुम्ही तिकडच्या लोकांना म्हणतो, कारण की ते अक्षरशः ते डायरेक्ट नगरपालिकाच्या हद्दीमध्ये आहे तुमचे जे बरोबर. उद्या तुम्हाला त्रास नको, जर कोणी पण येणार, कोणी पण तिथं तुमचा पोलीस फाटा येणार, आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करणार. आमचा तालुका एवढा भारी, कोपरगाव तालुका एवढा चांगला आहे, हिंदू मुस्लिम आम्ही सगळे पोलीस डिपार्टमेंट आम्हाला सहकार्य करतात. बाकी तुम्हाला सगळं आमच्याकडून जेवढी मदत होईल तुम्ही पण आम्हाला करा, आम्ही तुम्हाला मदत करणार, आम्ही कागदपत्र सगळं देणार तुम्हाला.
नमस्कार, मी डोमसे पोलीस पाटील शहाजापूर. आजचे कोपरगाव तालुका आणि कोपरगाव शहरात समन्वय समितीची जी मीटिंग आयोजित केली होती, त्यामध्ये मस्जिद असेल, दर्गा असेल किंवा मंदिर असेल, तर त्या ठिकाणी जे गव्हर्नमेंटनं रूल दिलेले आहे डेसिबल पाळण्याचे, ते सर्वांनी पाळावे अशी कोपरगाव प्रशासनाच्या वतीने मी विनंती.
आज जो है पुलिस स्टेशन के अंदर मीटिंग हुई है. सब हिंदू मुस्लिम सबकी मीटिंग होकर मस्जिद की भी और मंदिरों की मीटिंग हुई कि इनके लाउड स्पीकर की जो आवाज़ है वो जो है कम रख के, अगर नहीं लगाए तो बेहतर है कि जितना आवाज़ का शोर होगा तो पुलिस अगर प्रशासन अगर उसको चेक करेंगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी. इसलिए सभी को एक आह्वान भी है कि अपने आवाज़ों को कम करें और प्रशासक को जो है पूरा पूरा सपोर्ट करें.